आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्मान्य खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय श्रीमंत छत्रपती सौभाग्यवती दमयंती राजे भोसले, आदरणीय राणे गॅलरीमध्ये देखील बरीचशी जागा आदरणीय प्रकारचे प्रश्न, अडचणी, समस्या सोडवण्याचा प्रयत्न कायमच शिवानीताई त्यांचे पती विनंती आहे. वहिनी साहेबांनी कृपया आसनस्थ व्हावं अशी त्यांना विनंती राहील. एकदा जरा हात वर करून टाळ्या वाजवायच्यात आपल्या राणी साहेब एवढ्या कडक उन्हात खास तुमच्यासाठी आपल्या शिवानी ताई वहिनी साहेब आपण समोर बसावं आणि वहिनी साहेबांचं स्वागत आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती देखील स्वतःचा सत्कार घेण्या अगोदर सत्कार मूर्तीचा सत्कार करत असतात. टाळ्या जरा जोरदार वाजवूयात. पुष्पगुच्छ देऊन वहिनी साहेबांचं या ठिकाणी स्वागत केलं कार्यक्रमाच्या निमित्तानं होतंय. आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व सन्माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वहिनी साहेब, एक दोन मिनिट फक्त. आपण सर्वजण वाढदिवस दररोज अनुभवत असतो, रोज वेगवेगळ्या कार्य. आपल्या देशाचे भूतपूर्व राष्ट्रपती वाढदिवसाविषयी असं म्हणतात, वाढदिवस म्हणजे असा दिवस म्हणजे असा दिवस ज्या दिवशी आपला जन्म झाला, आपण रडलो मात्र आपली आई हसली. त्यानंतर असा एक दिवस आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण रयत हीच माझी प्रजा आहे, तेच माझं जीवन आहे आणि त्यांच्यासाठीच माझं सगळं आयुष्य आहे. महाराज तो त्रास दिव्यांग व्यक्तीला किती होईल असा विचार त्यांनी केला. संवेदनशीलपणा हा कसा असावा याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. तुमच्या सर्व दिव्यांग बांधवांना या कडक उन्हाळ्यामध्ये काम करताना अडचणी येतात, काही जणांना कदाचित काम करता येत नाही, कामावर जाता येत नाही आणि म्हणून मग तुमच्या महिन्याच्या किराणा साहित्याची तजवीज या वाढदिवसाच्या निमित्तानं केलेली आहे. शिक्षण एम ए सायकोलॉजी झालेलं आहे. बघा, शिक्षणामध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय, अडथळा, शारीरिक व्यंग अथवा दोष आणू शकत नाही. मी विनंती करतोय आपण केक कापून वाढदिवस साजरा करूयात. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूयात. आणि या वाढदिवसाचं गिफ्ट या अंधताईंना या ठिकाणी आपण वितरित करतोय. त्यांना जरी दिसत नसलं तरी आपल्या सगळ्यांना दिसतंय, त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवूयात, अभिनंदन करूयात, कौतुक करू. स्वीकार करायचा आहे. अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं राणी साहेबांच्या शुभ हस्ते या साहित्याचं वितरण होतंय. सुंदर उपक्रमाच्या माध्यमातून महिनाभर पुरेल एवढं हे किराणा साहित्य अशा या ठिकाणी तयार केलेले आहेत, जे तुमच्या सर्वांनाच आज या ठिकाणी वितरित होतील. जे मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित नाही त्यांना यानंतरच्या कालावधीमध्ये त्यांच्या कार्यालयामध्ये ही सगळी किट्स दिली जातील.
गरीब गरजू विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्यांचं वाटप देखील केलं जाणार आहे. आणि शिवानीताईंचा हा वाढदिवस एका वेगळ्या पद्धतीनं सामाजिक उपक्रमांनी अनोख्या पद्धतीनं या ठिकाणी साजरा होतोय, ज्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण सर्व, त्यामुळे या कार्यक्रमाची उंची ही नक्कीच वाढलेली आहे. राणीसाहेबांच्या शुभ हस्ते आपण ही सगळी किट्स या ठिकाणी वितरित करतोय. चिंतन केलं जात आहे. वाढदिवसाचा हा केक या ठिकाणी त्यांना भरवला जातोय. त्यांचा हा वाढदिवस गोड व्हावा, केवळ आजचाच दिवस नव्हे तर यापुढचे सगळेच दिवस शिवानीताईंच्या आयुष्यातले हे असेच मधुर गोड व्हावेत, त्याची गोडी दिवसानिगत वाढत जावी अशा सगळ्या शुभेच्छा आहेत. शिवानीताईंच्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, त्यांना उत्तम आरोग्य आयुष्य. आदरणीय वैद्य राजघराण्यातील आदरणीय राणीसाहेब देखील या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित. टाळ्या वाजवूयात या कौतुकासाठी.
शिवानी, पहली बात तो तुम्हें वाढदिवस की बहुत बहुत शुभकामनाएं। और जैसे आपने बोला कि अपने लिए जीना मतलब क्या जीना, और जब दूसरों के लिए जीते हैं तभी वो जीने का मज़ा है। और मैं आज के दिन तुम्हारे बहुत बहुत शुभेच्छा और बहुत बड़ी उम्र और अच्छी स्वास्थ्य की प्रार्थना करती हूँ कि ऐसे ही अच्छा काम तुम करते रहो और बहुत बहुत वाढदिवस की बहुत बहुत शुभकामनाएं। धन्यवाद।